नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Pranit Kitchenमध्ये. तर मी आज तुम्हाला रेसिपीचा व्हिडिओ वगैरे काही दाखवणार नाही, तर मी नवीन घरामध्ये जाणार आहे राहण्यासाठी. तर त्या अगोदर मी थोडीशी शॉपिंग केलेली होती. नवीन घरामध्ये काय काय सामान घेऊन जाणार आहे, म्हणजे साफसफाईचं सामान आहे. पहिल्यांदा तर मी हा स्टूल घेतलेला आहे बाथरूमसाठी, आंघोळ वगैरे करण्यासाठी किंवा कपडे वगैरे धुण्यासाठी. सोबतच मी हे लोखंडाचं स्टँड घेतलेलं आहे, गॅस सिलेंडरची टाकी जी असते ना ते ठेवण्यासाठी. गॅस सिलेंडरमुळे फरशी वगैरे खराब होते, असे ब्राऊन कलरचे वन उठतात खाली, त्याच्यामुळे मी हा स्टँड घेतलेला आहे. सुपली आहे कचरा वगैरे भरण्या, मी पूर्ण नवीनच सामान घेतले. नवीन घरामध्ये जायचं म्हटलं तर मग जुनं सामान कसं घेऊन जायचं, म्हणून मी हे नवीनच सामान भरलेलं आहे. सुपली सोबतच वायपर आहे, किचन वगैरे साफ करण्यासाठी वायपर घेतला आहे, पाणी काढण्यासाठी. आणि हा कपडे घासण्यासाठी ब्रश घेऊन आलेले आहे. तर ब्रश वगैरे काही दाखवायची गरज नाही, मला पण समजतंय, पण आता आणलाय तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवून द्यावा. तर हा चांगल्या क्वालिटीचा ब्रश होता म्हणून मग मी हा पण घेऊन टाकला. सोबतच किचन नॅपकिन आहेत, किचन ओटा वगैरे साफ करण्यासाठी किंवा फरशी वगैरे साफ करण्यासाठी मी हे किचन नॅपकिन घेतलेले आहेत. हे पण छान भेटले, त्याच्यामुळे मी घेऊन टाकले यांनासुद्धा. एक्स्ट्रामध्येच घेतलेले आहेत, कारण पाणी वगैरे सांडवलं किचनवर, छोटं बाळ पण आहे घरामुळे, त्याच्यामुळे मी एक्स्ट्राच घेतलेत. आता ही पायपुसणी आहे, याचा कलर मला खूप आवडला, त्याच्यामुळे मी ही पायपुसणी घेतलेली आहे. एकदम सॉफ्ट आणि चांगल्या क्वालिटीची ही पायपुसणी आहे. फरशीवरनं घसरत वगैरे नाही, म्हणजे जर दरवाजा वगैरे ओपन केला तर इकडून तिकडं होत नाही, एकाच जागेवरती स्थिर राहते, म्हणून मी ही पायपुसणी घेतली. सोबत किचन नॅपकिन पण घेतले, कडधान्यांना मोड वगैरे आणण्यासाठी एक्स्ट्रामध्ये एखादी असावी किचन नॅपकिन म्हणून मी घेतलेला आहे. टॉयलेट आणि बाथरूम समोर टाकण्यासाठी मी ह्या दोन पायपुसण्या घेतल्या, ह्याही चांगल्या क्वालिटीच्या आहेत आणि एकदम सॉफ्टमध्ये आहेत. आणि हे अजून एक फरशी पुसण्यासाठी कपडा घेतला आहे. हा जो कपडा आहे तो लवकर सुकला जातो म्हणून मी हा एक एक्स्ट्रामध्ये अजून घेतलेला आहे. आणि हे जे आहे हे भांडी घासण्याचा साबण किंवा लिक्विड जे असतं ना ते ठेवण्यासाठी एक डिस्पेन्सर आहे, हा घेतलेला होता. पण मला असं वाटत नाही की मी हे यूज करेल म्हणून, कारण ऑलरेडी माझ्याकडे बॉक्स आहे साबण वगैरे ठेवण्याचा. पण मला आवडला आणि तो अट्रॅक्टिव्ह दिसत होता म्हणून मी हा एक्स्ट्रामध्ये घेऊन टाकला. तर हा जो आहे याच्यासोबत दोन घासणे आलेले आहेत, तुम्हाला मी ओपन करून दाखवते याला. तर खालच्या साईडला पण एक घासणे आहे आणि त्याच्यासोबत एक डिस्पेन्सर जो आहे त्याच्यामध्ये तुम्ही लिक्विड टाकू शकता, जे तुम्हाला दिसते व्हाईट कलरचं एकदम ट्रान्सपरंटवाला बाऊल आहे ना, त्याच्यामध्ये लिक्विड ओतून द्यायचं आणि त्याचं झाकण लावून त्याला व्यवस्थित असं प्रेस करायचं, म्हणजे घासणी ठेवायची त्याच्यावरती आणि त्यानंतर प्रेस करायचं, आपोआप लिक्विडवरती येतं. अशी सिस्टम आहे त्याची, पण मी काही जास्त यूज करणार नाही. अगोदर घेताना चांगलं वाटलं, पण नंतर घरी आणल्यावरती असं वाटलं ह्याचा काही यूज होणार नाही. सोबत एक बॉक्स पण होता छोटासा साबण वगैरे ठेवण्याची आणि एक घासणी होती तारेची, तर ती पण त्याच्यामध्ये फ्री आलेली होती. आता याचा यूज तर मी काही करणार नाही, त्याच्यामुळे मी त्याला बॉक्समध्ये पॅक करून ठेवून दिलं. सोबतच हा जो आहे अंगाचा साबण वगैरे जे असेल ना, बाथरूममधला सोप वगैरे ठेवण्यासाठी हा डिस्पेन्सर आहे. एकदम बेस्ट आणि छान असा ऑप्शन आहे हा बाथरूममध्ये यूज करण्यासाठी. खिळे वगैरे ठोकायची गरज नाही, एक्स्ट्रा कडाप्पा लावायची गरज नाही. खूप टेन्शन असतं की आता हा साबण कुठे ठेवायचा, म्हणून हे जे डिस्पेन्सर आहे एकदम भिंतीला म्हणजे फरशीला चिकटून राहतो, खाली वगैरे पडत नाही, तुम्ही त्याच्यामध्ये साबण वगैरे ठेवू शकता. ह्या दोन बादल्या घेतलेल्या आहेत, एक छोटी बादली घेतलेली, एक मोठी बादली आंघोळीसाठी घेतलेली आहे.
अशा पद्धतीने दोन घेतलेत आणि चांगल्या क्वालिटीच्या जोयोच्या मला येत ना ह्या दोन्हीच्या दोन्ही बादल्या मिळालेल्या आहेत. स्टूल पण मला त्याच कंपनीचा घ्यायचा होता, बट आहे ना त्याची जी हाईट जी होती ते थोडीशी मोठी होती म्हणून मी घेतली नाही. हा झाडू अजिबात मला चांगला लागला नाही, म्हणजे घेतला मी पण त्याच्यासोबतच हा जो झाडू आहे ना लगेच तुटून गेला. म्हणजे एकदाच यूज केला मी, म्हणजे माझा यूजच तसा आहे तर तो <laughs> माझ्या चुकीमुळे तुटून गेला, त्याच्यामुळे मला काही ह्याची क्वालिटी आवडली नाही. आणि फरशी वगैरे पुसण्यासाठी मी मोप घेतलेला आहे फरशी वगैरे पुसण्यासाठी. तर तसे तर मी फरशी बादलीमध्ये पाणी ॲड करून कपड्यानेच पटकन झटकन अशी फरशी पुसून घेत असते, पण आता म्हटलं चला नवीन घरामध्ये नवीन काहीतरी घेऊन यावं म्हणून मी हा मोप घेतलेला आहे. त्यासोबत दोन स्टिक आलेले आहेत, ॲडजस्टमेंट स्टिक आहेत, खालीवर तुम्ही कुठेही कमी जास्त साईज करून त्याला ॲडजस्ट करू शकता आणि त्याला वळवू पण शकता. याच्यासोबत 1 इयरच्या वॉरंटीचं वॉरंटी कार्डसुद्धा भेटतं. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाही घेतलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे तसा. आणि हे ऑफरमध्ये होतं आणि त्याच्यामुळे मी हे घेऊन टाकलं. तर हे सर्व जे सामान जे आहे मी सगळं साफसफाईचंच घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा तर फ्लॅटची मला साफसफाईच करावी लागेल म्हणून मग मी हे फ्लॅटवरतीच आणून ठेवलं सगळं सामान, कारण ते एक ॲसिड वगैरे नंतर क्लीन करून देणार पूर्ण फ्लॅट, पण मला ते साफसफाई अजिबात आवडणार नाही, कारण की कुठं ना कुठं काही ना काहीतरी राहणार. त्याच्यामुळे मला स्वतःच्या हाताने संपूर्ण घराची साफसफाई करायची होती पूजा करायच्या अगोदर, म्हणून मी हे सगळं सामान घेऊन आलेले होते. आणि बघू शकता वॉरंटी कार्ड, तर ते वॉरंटी कार्डसुद्धा आहे. त्यांनी काही भरून वगैरे दिले नाही मला वॉरंटी कार्ड, मी पण त्याकडे काही लक्ष दिलं नाही. तर घ्यायचं असेल तर तुम्ही घ्या, नाही तर नसेल घ्यायचं तर नका घेऊ. आणि त्याचा रिव्ह्यू पण मी तुम्हाला देईल, जर चांगलं वाटलं मला, हे नाही वाटलं तर मग ते तसंही सांगेल. 2 आठवडे झाले आपल्या चॅनलवरती काही व्हिडिओ वगैरे येत नव्हता, कारण दिवाळीची शॉपिंगसोबतच घरामध्ये लग्न होतं, त्याच्यामुळे त्याची पण शॉपिंग चालू होती आणि त्याच्याच गडबडीमध्ये होते, म्हणून काही व्हिडिओ वगैरे शूट करायला जमलं नाही आणि चॅनलवरती काही व्हिडिओ टाकला नाही. तर इथून पुढे आपले रेग्युलर व्हिडिओ चॅनलवरती येत जातील, नवीन घराचे पण येतील आणि रेसिपीचे पण होत येतील. जर तुम्हाला आवडत असतील माझे व्हिडिओ तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या फॅमिली मेंबर्समध्येही हा व्हिडिओ नक्की शेअर करा.